श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तर हे बघा.
आज आम्ही बनवणार आहे पाणीपुरी. संध्याकाळच्या जेवणासाठी पाणीपुरी. आज पोराला पाणीपुरी पाहिजे, बोलला जेवण नको आज पाणीपुरी, मग पाणीपुरी बनवणार आहे. मग तुम्हाला पण दाखवते पाणीपुरी बनवताना. चला, पाणीपुरीची तयारी करतोय, बटाटा सोलतोय, वाटाणे पण टाकले त्याच्यामध्ये.
सिपाही को भी उनकी चीना अकेला।
आज नैतिक पाणीपुरी करणार आहे, उठायला पण जमत नाही त्याला. चला जावा तयारी करायला. चला आता आम्ही पानपुरी बनवतोय. पानपुरी झाले की तुम्हाला दाखवणार. आज नैतिक बनवणार आहे पानपुरी. बघा या ठेवलाय, आता इथं रगडा ठेवतोय. तुम्ही पण या सगळ्यांनी खायला, पानपुरी खायला या सगळ्यांनी. हा हॉटेल मॅनेजमेंट बनणार आहे, काय माहिती नाही कसला बनणार आहे.
खूप आहे.
जास्त मीठ नको टाकू. आता मीठ टाकलंय तर ढवळतंय. इथं थोडासा मसाला टाकतोय आता. हम्म आता हळद टाकताय.
वेगळंच नाही वाटत.
आता इथं तांदूळ निवडते, भात बनवायचा आहे, आमटी बनवायची आहे, चपात्या बनवायच्या आहेत. पानपुरी असले तरी आमच्या इथं जेवण असतो. तुम्ही पण या सगळ्यांनी खायला पानपुरी, आणि कसे झाले ते पण सांगा. आणि आमच्या चॅनलला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कमेंट पण करा, जास्त जास्त कमेंट पण करा. आमचा व्हिडिओ कसा वाटता ते पण नक्कीच सांगा. आम्हाला पण सपोर्ट करत जावा. जर आम्ही नवीन आहे तर आम्हाला पण सपोर्ट करा. आणि आमचा सॅम बघा कसा झोपला आहे. सॅम लय रागवतो. चला मग पानपुरी झाल्यावर दाखवतो. कंटिन्यू करा व्हिडिओ. आता पानपुरीचं तिखट पाणी बनवते आता. आता हे पानपुरीचं पाणी बनवलंय तिखट. हम्म, खा, तुला आवडतं ते घे पाणी, तो टोप काढ. हम्म.
पनीर मसाला, पानपुरी मसाला सॉरी, टाकतो आता. हा तिखट झालंय ना लय, तिखा पाणी. आता इथं गोड पाणी करायचंय, गोड टाकलंय. सॅम देखताय देखो कैसा. आता इथं गोड पाणी तयार झालेलं आहे.
कभी है कभी ना.